तर भरपूर जणांचे कॉमेंट्स येतात की आम्हाला सुद्धा तुमच्यासारखी Academy जी आहे तर ती घरामधूनच चालू करायची आहे, अगदी फोनवरून चालू करू शकतो का की कम्प्युटर लॅपटॉप लागतो. तर भरपूर तुमचे क्वेश्चन्स जे असतील तर ते कॉमेंट सेक्शनमध्ये येत असतात आणि आजचा सेपरेट व्हिडिओ जो आहे तर तुम्ही याच्यावरतीच बनवलेला आहे की तुम्ही कशा प्रकारे घरातूनच तुमची Academy जी आहे तर ते चालू करू शकताय, कशा प्रकारे तुम्ही लेक्चर डिझाईन करू शकताय, कोर्स रेकॉर्ड करू शकताय आणि कशा पद्धतीने त्याचं मार्केटिंग जे असेल ओव्हरऑल तर ते करू शकताय. आता मी ग्राफिक डिझायनिंग किंवा स्पोकन इंग्लिश किंवा इतर गोष्टी शिकवते तर त्याच गोष्टी तुम्ही शिकवाव्या असं काही जबरदस्ती नाही आहे. तुम्ही तुमच्या रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये कुठलेही क्लासेस जे असतील तर ते चालू करू शकता. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला पेंटिंग आवडत असेल तर पेंटिंग चालू करू शकता, स्टिचिंग आवडतंय किंवा इतर कोणते यारी वर्क तुम्ही करताय, कुकिंग क्लासेस तुम्हाला घ्यायचे तर कुठलेही क्लासेस जे असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. सेम फॉर्मॅट असणार आहे कोर्स डिझाईनचा, कोर्स ड्युरेशन काय आहे तर ते ठरवण्याचं आणि इतर सगळा त्याचा सिलेबस वगैरे जे काय आहे तर ते डिसाईड करण्याचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या विषयावरती क्लासेस जे आहेत तर ते चालू करायचे आहेत, सो that next व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल प्लॅन जो आहे तर तो मी तुमच्यासाठी प्रोव्हाइड करेन. नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ते लगेचच तुम्हाला मिळून जाईल. तर Academy, ठीक आहे, माझं संपूर्ण लाईफ जे आहे तर ते या Academyमुळे चेंज झालं. खूप स्वप्न जी माझी होती तर ती या Academyमुळे जी आहे तर ती साकार झाली. तर माझ्या Academyची सुरुवात कशी झाली तर ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिला Academyमध्ये मी ग्राफिक डिझायनिंगचा जो काही कोर्स आहे ना तर तो चालू केला. त्याच्यामध्ये मी सिम्पली जे काही मोबाईल ग्राफिक्स आपलं असतं ना तर ते मी शिकवायला चालू केलं होतं, कारण भरपूर जणांना माहितीच नव्हतं की मोबाईलवरून सुद्धा आपण ग्राफिक डिझायनिंग करू शकतो आणि चांगल्या प्रकारे इन्कम जो आहे तो जनरेट करू शकतो. तर ही गोष्ट ज्यावेळी माझ्या लक्षात आली तर त्यावेळी मी मोबाईल ग्राफिक्सचे क्लासेस जे आहेत तर ते घ्यायला चालू केले. मग हळूहळू मी कोर्स डिझाईन केला. तर कोर्स डिझाईन करताना सगळ्यात मेजर गोष्टी माझ्या लक्षात आल्या त्या म्हणजे आता हा कोर्सचा टार्गेटेड ऑडियन्स कोण असणार आहे, म्हणजे हा जो आपला कोर्स असणार आहे तर तो आपण कोणाला सेल करणार आहे, ठीक आहे. म्हणजे टार्गेटेड ऑडियन्स जो आहे तर तो फिक्स करणं महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही महिलांना टार्गेट करताय की कॉलेजच्या स्टुडंट्सना टार्गेट करताय की स्कूलच्या स्टुडंट्सना टार्गेट करताय, तर तुमचा टार्गेटेड ऑडियन्स जो आहे तर तो डिसाईड करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे तुमच्या कोर्सचं ड्युरेशन किती असणार आहे, म्हणजे तुमचा कालावधी काय असणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एक महिना शिकवणार आहात, दीड महिना आहे, दोन महिने आहे किंवा काही काही कोर्सेस असतील तर ते सहा महिन्यापर्यंत पण चालतात. तर तुमच्या कोर्सचा सिलेबस काय आहे तर त्याच्या अकॉर्डिंगली तुमच्या कोर्सचं ड्युरेशन जे आहे तर ते फिक्स होणार आहे. तर त्या अकॉर्डिंगली तुम्ही सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर त्या नोट डाऊन करा की तुमचा टार्गेटेड ऑडियन्स कोण आहे, तुमचा सिलेबस काय असणार आहे, म्हणजे पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तुम्ही काय शिकवणार आहात, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या आहेत तर त्या लिहून काढायच्या. त्याचसोबत तुम्हाला तुमच्या कोर्समध्ये थेरा थे थेरी आणि प्रॅक्टिकल ज्या गोष्टी असतील तर याचं व्यवस्थित बॅलन्स करायचं. सगळा फक्त थेरॉटिकल पार्ट किंवा सगळाच पूर्ण प्रॅक्टिकल पार्ट तुम्हाला एक्सप्लेन करायचं नाही आहे, तर थेरी पण तुम्हाला एक्सप्लेन करायची आहे, सोबतच तुम्हाला प्रॅक्टिकलसुद्धा एक्सप्लेन करायचं आहे. जे काही तुम्ही थेरॉटिकली एक्सप्लेन करताय ना, तर ते गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिकली त्यांना करून सुद्धा दाखवायच्या आहेत आणि त्यांच्याकडून तुम्हाला त्या गोष्टी करून सुद्धा घ्यायच्या आहेत. म्हणजे अशा टाईपमध्ये इंटरॅक्टिव्ह लेक्चर्स ज्यावेळी होतात तर नक्कीच तुम्हाला एक Academy म्हणून किंवा एक टीचर किंवा एक कोच म्हणून नक्कीच तुम्ही ग्रो करताय. तर त्या अकॉर्डिंगली तुमचं सिलेबस काय असणार आहे, ड्युरेशन काय असणार आहे, तर ते डिसाईड करा. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे जर तुम्ही लाईव्ह लेक्चर्स घेणार आहात तर तुमची टायमिंग काय असणार आहे. आता कारण टायमिंग खूप महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही जी टायमिंग घेताय तर त्या वेळेला तुमचं ऑडियन्स अवेलेबल आहे का. फॉर एक्झाम्पल बघा, जर तुम्ही स्कूलच्या स्टुडंटसाठी घेताय आणि जर तुम्ही सकाळी दहा ते अकराचे वगैरे टायमिंग घेताय तर नक्कीच स्टुडंट्स त्यावेळेला स्कूलला गेले असणार आहेत, त्यामुळे ते तिकडे अवेलेबल नसणार आहेत. त्यामुळे तुमचं ऑडियन्स कधी अवेलेबल असतो तर त्या अकॉर्डिंगली तुमची जी काही टायमिंग असेल लाईव्ह लेक्चर्सची तर ती अरेंज करा. आता लेक्चर्स कंपल्सरी सगळे लाईव्हच घ्यावे लागतात असं काही नाही, प्री रेकॉर्डेड लेक्चर्स पण तुम्ही देऊ शकता किंवा रेकॉर्डेड लेक्चर्ससुद्धा तुम्ही लाईव्हला जे असतील तर ते लावू शकता आणि लास्टला लाईव्ह जाऊन त्यांचे जे काही डाऊट्स असतील तर ते सॉल्व्ह करू शकता. या अकॉर्डिंगली तुम्ही मिक्स म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डिंगचं मिक्स कॉम्बिनेशन जे असेल तर ते स्टार्ट करून तुमची Academy जी असेल तर ती स्टार्ट करू शकता. हळूहळू एक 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 कोर्सेस ॲड करा, ठीक आहे. मी तुम्हाला सजेस्ट करते, जर तुम्ही Academy चालू करणार आहात आणि जर तुम्ही नवीन असाल या फील्डमध्ये तर हळूहळू एक एक कोर्सेस लॉन्च करा. एकत्र सगळ्या कोर्सेस ट्राय करू नका की एकत्रच मी डिझायनिंग करणार आहे आणि चार पाच कोर्सेस मी एकत्रच लॉन्च करणार आहे, असं करू नका. कारण मी ज्यावेळी स्टार्ट केलं होतं तर त्यावेळी मी फक्त ग्राफिक डिझायनिंगपासून स्टार्ट केलं होतं. स्टार्टिंगला माझ्याकडे फक्त बारा मुलं होते आणि हळूहळू ज्यावेळी Academy ग्रोथ होत गेली किंवा माझं मार्केटिंग जे आहे तर ते चांगल्या पद्धतीने झालं तर त्यावेळी हळूहळू आपल्या अकॅडमीमध्ये जे आहेत तर ते जास्तीत जास्त ॲडमिशन्स जे आहेत तर ते होत गेले. मग त्यामध्ये तुम्हाला मार्केटिंगकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. म्हणजे जितकं तुमचं कोर्स डिझायनिंग असेल किंवा तुमचा सिलेबस डिझायनिंग असेल जितका इम्पॉर्टंट आहे तर तितकंच इम्पॉर्टंट तुमचं मार्केटिंग आहे. कारण जर तुम्ही एखादा कोर्स डिझाईन करताय आणि तो जर कोर्स तुम्ही कोणापर्यंत पोहोचवलाच नाही, त्या कोर्सची माहिती जी आहे तर ती तुम्ही जर कोणापर्यंत पोहोचवलीच नाही तर नक्कीच तुम्हाला त्याचा बेनिफिट जो आहे तर तो होणार नाही आहे. त्यामुळे जितकी जास्त मार्केटिंग तुम्ही कराल तर तितकं जास्त बेनिफिशियल तुम्हाला राहील, जास्तीत जास्त स्टुडंट्स जे असतील तर ते तुमच्यापर्यंत येतील. आणि ऑनलाईन अकॅडमीचा एक जास्त बेनिफिट आहे तो म्हणजे काय की तुम्हाला all over the world students येतात. आता आपले भरपूर स्टुडंट्स आहेत जे आउट ऑफ इंडिया आहेत. मराठी आपले लेक्चर्स जे असतील तर ते मराठीमध्ये आहेत, कोर्सची लँग्वेज जी काय आहे तर ती मराठी लँग्वेज आहे, बट स्टील आपले जे काही स्टुडंट्स असतील तर ते ऑल ओव्हर वर्ल्ड आहेत. म्हणजे असे काही स्टुडंट्स आहेत जे महाराष्ट्राचे आहेत पण ते बाहेर देशामध्ये राहतात आणि तिकडून ते आपले लेक्चर्स जे असतील ना तर ते अटेंड करतात. त्यामुळे मार्केटिंगवरती जास्त आपल्याला फोकस करायचा आहे आणि इनिशियल स्टेजला म्हणजे सुरुवातीपासूनच तुमचा टार्गेटेड ऑडियन्स कोण आहे त्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला मार्केटिंग जी आहे तर ती करायची आहे. तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्ही कोर्स डिझाईन करू शकता. रेकॉर्डिंगसाठी वेगवेगळे टूल्स मिळतात. जर तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग करायचं असेल तर सिम्पली तुम्ही मोबाईल मध्ये स्क्रीन रेकॉर्डर वापरू शकता किंवा जर कम्प्युटर आणि लॅपटॉपची स्क्रीन तुम्हाला रेकॉर्ड करायची असतील तर ते सुद्धा टूल्स तुम्हाला अवेलेबल होतात. त्याचे सिम्पली तुम्ही टूल्स यूज करून तुमची स्क्रीन रेकॉर्ड करू शकता कोर्स रेकॉर्ड करण्यासाठी, किंवा सिम्पली तुम्ही अशा टाईपचे म्हणजे फेसचे जे काय रेकॉर्डिंग्स असतील तर ते पण करू शकता. थोडंसं बेटर इम्पॅक्ट पडतो अशा टाईपचे जर तुम्ही लेक्चर्स व्यवस्थित रेकॉर्ड केले. आणि रेकॉर्ड करताना मोस्टली एक गोष्ट लक्षात ठेवा की छान असे माईक्स यूज करा, कारण माईक्स वापरल्यामुळे काय होतं, थोडंसं साऊंड क्वालिटी जी आहे ना तर ती चांगल्या प्रकारे मेंटेन होते आणि त्यामुळे कुठेतरी एक इंटरॅक्शन असते किंवा एक कनेक्शन असते स्टुडंटमध्ये आणि एका मेंटरमध्ये किंवा कोचमध्ये, तर ते छान प्रकारचं रिलेशन जे आहे ना तर ते बिल्ड होतं. सोबतच प्रत्येक दिवसाला काही ना काहीतरी असाइनमेंट्स तुमच्या स्टुडंट्सना देत चला, सो that तुमचे लेक्चर्स जे असतील तर ते वन वे न राहता बोथ वे राहतील, एंगेजिंग राहतील. तुम्ही त्यांचे असाइनमेंट्स चेकिंगसाठी मागवू शकता, त्यांचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता आणि काही प्रॉब्लेम्स असतील किंवा काही मिस्टेक्स असतील तर त्या तुम्ही पुन्हा त्यांना एक्सप्लेन करू शकता. तर अशा टाईपमध्ये एक ओव्हरऑल कॉम्बिनेशन जे असेल तर ते तुम्ही बनवू शकताय रेकॉर्डेड लेक्चर्स किंवा लाईव्ह लेक्चर्सचं. आता काही लेक्चर्स असतील ना तर ते तुम्हाला लाईव्हच घ्यावे लागतात. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही स्पोकन इंग्लिशचे क्लासेस वगैरे घेणार असाल ना तर ते तुम्हाला लाईव्हच लेक्चर्स घ्यावे लागतात, तुम्हाला तिकडे रेकॉर्डिंग्स चालत नाहीत, कारण तिकडे तुम्हाला स्टुडंटची हंड्रेड पर्सेंट प्रॅक्टिस करून घेणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. कुठलेही लँग्वेजचे कोर्सेस तुम्ही घेताय तर ते तुम्हाला लाईव्हच घ्यावे लागतात. मग तुम्ही थोडंसं चेकआउट करा की तुमची कॅटेगरी काय आहे, तुमचा नीश काय आहे आणि त्या अकॉर्डिंगली तुम्हाला कशा टाईपचे लेक्चर्स रेकॉर्ड करायचे आहेत आणि सगळा सिलेबस वगैरे जे काय असेल ना तर ते सगळं व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. टाईम, ड्युरेशन वगैरे सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं आहे आणि जर सिरियसली तुम्हाला स्वतःची तुमची एक Academy जी आहे तर ती चालू करायची आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला जर वन टू वन गायडन्स हवा असेल तर मी खाली नंबर देते व्हॉट्सॲपचा. तर आपला एक कोर्स चालू झालेला आहे की how to sell your online course. तर पूर्ण कोर्सचं रेकॉर्डिंग कसं करायचं, सिलेबस, टाईम, ड्युरेशन सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या, मार्केटिंग कशा पद्धतीने करायची, लेक्चर्स घ्यायचे कसे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या वन बाय वन तुमच्या निशच्या अकॉर्डिंगली ज्या असतील तर त्या तुम्हाला गायडन्स जो असेल तर तो दिला जाणार आहे. हे हा जो कोर्स असणार आहे how to sell your online course, तर हा बरोबर पंधरा तारखेला चालू होतोय आणि गणेश चतुर्थी निमित्त जी काही ऑफरची प्राइस होती तर ती आहे फक्त आणि फक्त सहाशे रुपये. फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला हा जो कोर्स आहे तर तो तुम्हाला मिळणार आहे. गणेश चतुर्थीची स्पेशल ऑफर आहे. त्याच्यानंतर हा कोर्सची जी काही प्राइस आहे तर ती पुन्हा वन थाउजंड रुपीज होणार आहे. त्यामुळे फिफ्टीन तारखेपर्यंत, पंधरा सप्टेंबरपर्यंत जर तुम्ही रजिस्ट्रेशन केला तर हा कोर्स तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला मिळणार आहे. कोर्स कुठे अवेलेबल होणार आहे तर आपला मोबाईल ॲप्लिकेशन आहे, तर मोबाईल ॲप्लिकेशनवरतीच तुम्हाला फोन लेक्चर्स जे असतील तर ते सगळे अवेलेबल होणार आहेत. सो that easily तुम्ही ॲक्सेस करू शकताय. आणि लाईव्ह जे असतील तर ते वीकली एक लाईव्ह असणार आहे, सो that तुम्हाला व्यवस्थित ज्या गोष्टी असतील तर त्या समजून सांगितल्या जातील तुमच्या नीशच्या अकॉर्डिंगली. त्यामुळे जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर प्लीज जो दिलेला व्हॉट्सॲपचा नंबर आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं रजिस्ट्रेशन जे असेल तर ते करून घ्या आजच. पंधरा पर्यंतच फक्त सहाशे रुपयाची ऑफर आहे, नंतर एक हजार रुपये कोर्सची फीस जी आता ती होणार आहे. तर अजून काही ॲडिशनल माहिती हवी असेल तर प्लीज कॉमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, नक्कीच कॉमेंट करू शकता आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते विचारू शकता. तर thank you so much for watching, keep supporting, bye.